नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान मऊ लुसलुशीत असे इथे मक्याचे मी डोसा बनवलेले आहेत. एकदम अप्रतिम लागतात आणि सकाळच्या गडबडीमध्ये ना मुलांच्या टिफिनसाठी एकदम परफेक्ट असा हा डोसा बनवून तयार होतो आणि मुलांना खाण्यासाठी पौष्टिकसुद्धा आहे. आणि सोबत ना मी इथे शेंगदाणे आणि फुटाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. खायला एकदम अप्रतिम लागते आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी ना मी इथे मक्याचे दाणे घेतलेले आहेत 2 कप. तर ते मक्याचे दाणे ना आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तर एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. जर दरदरीत वाटलं असेल तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं जरा दरदरीत वाटतंय म्हणून मी त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही छान बारीक असं पेस्ट बनवून तयार झालेलं आहे. आणि ते ना पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर हे मक्याचं जे मिश्रण आहे तयार झालेलं डोशाचं ते एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये ना मी ते 1 कप बेसन घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला मक्याच्या मिश्रणामध्ये. आणि त्यामध्ये ना मी ते एक अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे हातामध्ये छान चोळून घ्यायचे आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये ना मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेला आहे. हवं तर तुम्ही ह्यामध्ये गाजर आणि बीटसुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि इथे चटणीसाठी ना मिक्स करून झाल्यानंतर हे मी साईडला ठेवते. आणि चटणीसाठी ना मी इथे पांढरे फुटाणे घेतलेले आहेत आणि कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, जिरे आणि दही घेतलेले आहे 2 ते 3 चमचे आणि चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने बारीक असं आपलं हे पेस्ट बनवून तयार झालेलं आहे, एकदम बारीक असं. आणि अशा पद्धतीने आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे डोशाचा, त्याला तेल पुसून घ्यायचं आहे. तवा छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मक्याचं जे मिश्रण आहे मक्याचं डोशाचं तो आपल्याला तव्यावरती छान पसरून घ्यायचा आहे. वरून 1 चमचा तेल मिक्स करून पसरून वरून 1 चमचा तेल सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे मक्याचा डोसा बनवून तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आपल्याला लालसर होईपर्यंत. आणि बघू शकता तुम्ही मस्त असे आपलं हे मक्याचा डोसा बनवून तयार झालेला आहे आणि खूप छान खमंग असा वाससुद्धा येतो ह्याचा. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना आपल्याला सुचत नाही की मुलांना टिफिनला काय द्यायचं आणि अगदी झटपट असं बनवूनसुद्धा तयार होतो अशा पद्धतीने हा मक्याचा डोसा बघू शकता तुम्ही. तर इथे दुसरा डोसासुद्धा मी बनवते आणि मुलांसाठी हा खूप पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला हा डोसा बनवून तयार होतो. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये पौष्टिकसुद्धा आहे आणि मुलांसाठी पोटभरीचासुद्धा हा टिफिन बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने आपले हे मक्याचे डोसे बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सोबत ना मी ते मस्त असे शेंगदाणे आणि फुटाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर हा व्हिडिओ आवडला, हा रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.